पिंगळा महा खर नाही सांगणार भविष्य खरं मी सांगणार जेजुरीचा खंडोबा शिर्डीचा साईबाबा करमळ्याची कुलस्वामिनी सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठी सकाळच्या पारी पिंगळाला धारी भविष्याची बाती सांगतो मी घरधारी आजकाल अन्नामध्ये दमत नाही किती बी करा तरी तब्येत वाढतच नाही अरे पिकावर केमिकल मारतात ना तस टर्मिन शॉट बघ तब्येत कशी वाढते ते हा टर्मिन शॉट मी तुला दिलोय म्हणून सांगू नको बर का बर बर एक मिनिट हो बाबा कोणालाय गावात काय माहिती मी बाबा नाही मी पिंगळा काळाच्या पडद्याआड गेलेला प्रत्येकाचं भविष्य सांगणारा समाजाला सज्ञान करणारा अवगुणाला दूर ठेवणारा बाबा बाबा बी मला आम्ही नाही ओळखत आम्हाला फक्त शांताक्लॉज माहिती ते काय सांताक्त तो नाही का रात्री येतो आणि देतो काय गिफ्ट गिफ्ट म्हणायचंय त्याला तो पांढरी दाढी लाल कपडे घालतो तो, तो शांताक्लॉज पाश्चात्य संस्कृती आपली झाली आपलीच संस्कृती आपण आपली पायदळी उडवली वासुदेवाने पिंगळ्याची जागा तर सांताक्लॉजने घेतली आपल्या संस्कृतीची आपल्यालाच लागवडली जाऊ दे तुम्ही कुठे चाललं आम्ही चाललो जिमला का तुमच्या गावामध्ये तालीम नाही का तालीम तालीम नाही फळ आहे आमच्या गावात फळ तशी तालीम नाही रे बाळा वाईट संगत टाळा चांगली संगत पाळा तुझ्या हातात काय आहे रे बाळा टर्मिन शॉट टॉक टर्मिन शॉट ते काय असतं आणि त्याचा उपयोग कशासाठी टर्मिन शॉट घेतला की तब्येत वाढते बॉडी बनवण्याचा शॉर्टकट आहे हा दोन दिवसात डायरेक्ट खली खली नाही रे बळी पडताय तुम्ही बळी या व्यसनाला तुम्ही बळी पडताय अरे दररोज व्यायाम करा घरातला खुराक खा ए चल रे चल अरे अरे थांबा थांबा या गावातली माणसं पोटा पाण्यासाठी काय करतात आम्ही जेवतो अरे बाळांनो तसं नाही म्हणजे रोजगारासाठी तुम्ही काय करता अरे जंगली रमी प्यावा ना महाराज रमी आता हे काय असतं तुम्ही तर बाबा ना तुम्हाला तर समज माहीत पाहिजे बरं जाऊ द्या मी सांगतो आकडा माहिती का आकडा नाही बुवा जुगार माहिती नाही मी सांगतो अहो आमच्या गावात जुगाराच दुकान आहे दुकान अहो ऑनलाईन मटका खेळायचा अरे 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 घराचे घर पण गेले घरातच मटक्याचे अड्डे झाले चक्री जुगार खेळून कर्जात बुडून गेले सेलिब्रिटींना आदर्श मानून तरुणांच्या मनात मटक्याचे अड्डे तयार झाले बापाच्या कष्टाचे पैसे चक्री जुगारात पोराने उडवले हो बाबा तुम्हाला नाही कळणार चक्री जुगार आम्ही त्यातून भरपूर पैसे कमवलोय आणि कर्ज बाजारी जाऊ द्या एक तर आम्ही जातो आमच्या नेत्याच्या मुलाचा वाढदिवस आहे त्याच्या घरी जाऊन समधी तयारी करायची चल रे ग्रहांची विकट दृष्टी पडली आपल्यांनीच आपली साथ सोडली आई वडिलांचा सांभाळ कर रे राजा या नेत्यांनी सगळ्यांचीच साथ सोडली आपांचं गाडय घरात नाही आपचा बाहेर लाडे तुमच्या तुमच्या मी अजून येता द्याय रे बर्थडे ची तयारी कोण करणार हे काय केक टाकायला खोट नाही बोलणार खरं नाही सांगणार या गावाला तुमच्या सारख्या नेत्याची गरज आहे गाव निधीतून गावाचा विकास करायची तुमची इच्छा आहे हा महाराज सांगतो या गावाचा तू नेता आहेस अग तुझ्या बाबा तुम्ही लय ग्रेट आहात मी बाबा नाही पिंगळा आहे भविष्याची जाण झाला आहे समाजाला नवीन दिशा देण्याचा मार्ग माझा आहे जो सत्कर्माच्या मार्गावर चालणार त्यांचाच होणार अहो बाबा नाही मी तुम्हाला काय सेवा करू सांगा तुमची माझी सेवा नको या गावकऱ्यांसाठी काय केलं ते मला सांग मी काय केलं ते सांगा काय केलं म्हणजे काय केलं तुम्ही का मी जाऊ मी प्रायव्हेट शाळा बांधल्या प्रायव्हेट हॉस्पिटल बांधले गावकऱ्यांसाठी चक्री जुगाराचे दुकान बांधले रस्ते बांधले बाबा रस्ते आणखी काय करू सांगा पण तुम्ही बांधलेले रस्ते तर पहिल्या पावसातच वाहून गेले काही सांगताय का रे नाही हो बाबा मी रस्ते चांगल्या क्वालिटीचेच बांधले त्यात वाळू घातली सिमेंट घातली खडी घातली ते सगळं सोडा बाबा आज माझ्या मुलाचा बड्डे आहे कुणाला बोलवायचं सांगा अरे गावात छान पैकी अभंगाचा किंवा कीर्तनाचा कार्यक्रम ठेव बाळा अहो बाबा कीर्तन करणारे कीर्तन कमी आणि कॉमेडी जास्त करतात मी मी सांगतो मस्तपैकी गौतमीला बोलवा गौतमीला फुलगरती होईल तुमचं नाव पण होईल अहो तिला बोलवण्यापेक्षा त्या रापर लोकांना बोलवा एक नंबर असतात अ त्यांना काय करायचं गौतमी बोलवूच गौतमी ऐकाय गौतमी काय नाही ला हुनी ला हुनी। एक करे। एक काम अरे पण गावात प्रबोधन होईल असं काहीतरी करा हो बाबा तुम्ही जरा गप्पच बसा गौतमीला बोलवण्यासाठी मी सगळं करायला तयार आहे अरे मी या गावात रॅपरला बोलवीन गावाचा काळ्या पलटच करीन आमच्या गावातल्या तरुणांना हो मी तर आखवायला ना नाही तर नाचायला आले आणि असत पण मी महाराष्ट्राची संस्कृती जपते आणि लावणी करते अरे काय हे सन्मान करा त्या स्त्रीचा आदर बाळगा त्या जननीचा हो बाबा तुम्ही जरा शांत बसाव हे फिरा आपण बोलवा ना मी राबता नशा माझ नाव एम कर कष्ट आणि हो नष्ट वाय बे वाय बे योर अरे थांबा काय लावलं हे आता खोट नाही बोलणार आता खरंच सांगणार माणसाला माणसाचीच प्रगती अधोगतीकडे नेतीये महाराष्ट्राच्या लोककलेचा बाजार झाला रॅप सॉन्ग तरुणांना वरदान ठरलं अरे समाजाचे रक्षकच आज भक्षक झाले निष्ठेचा नुसता खेळ झाला महापुरुषांच्या जयंतीत लावणीचा फळ मांडला अरे रे रे हे तुम्हाला तरी पटतय का रे खरंय बाबा या गावासाठी मला काहीतरी करायचंय पण मतभेदामुळे विकास फक्त कागदावरच राहिला यात आमची तरी काही चूक जे सोशल मीडियावर दिसलं त्याच अनुकरण आम्ही केलं अवकाळानुसार बदलावं लागतं म्हणून या वेस्टर्न गाण्याचा आम्हाला वेळ लागला चला शेवटी का होईना तुम्हाला तुमची चूक कळाली आता माझ्या सोबत म्हणा तु Yeah, yeah, yeah!